कराडला सिग्नल परिसरात बेशिस्तपणे उभ्या असणाऱ्या छप्पन्न रिक्षांवर दंडात्मक कारवाई, तब्बल चौतीस हजारांचा दंड वसूल, पाच रिक्षा चालकांवर गुन्हा दाखल. कराड वाहतूक शाखेची धडाकेबाज कारवाई. कराडला सिग्नल परिसरात बेशिस्तपणे रिक्षा उभ्या करणाऱ्या चालकांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उभारला. या कारवाईत छप्पन्न रिक्षांवर दंडात्मक कारवाई करून तब्बल चौतीस हजारांचा दंड वसूल करण्यात आला, तर पाच रिक्षा चालकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी कारवाई केल्यामुळे कराडमधील सिग्नल भोवती चालणाऱ्या रिक्षावाल्यांच्या बेशिस्तपणाला चाप लागला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी पोलीस उपनिरीक्षक B S Kamble, S S Jagdale, R B Ghadge, सहाय्यक फौजदार आर डी देशमुख, हवालदार अमोल पवार, गोकुळ हातगे, कॉन्स्टेबल शशिकांत घाडगे यांच्या पथकाने ही कारवाई केली. कराड बसस्थानकाशेजारी असणाऱ्या सिग्नलवर नेहमीच बेशिस्तपणे रिक्षा उभ्या केल्या जातात. यामुळे वाहन चालकांना आणि पादचाऱ्यांना या अडचणींचा सामना करावा लागतो. याबाबत बेशिस्त रिक्षांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आल्यानंतर कराड वाहतूक शाखेने तातडीने छप्पन्न रिक्षा चालकांवर कारवाई करून तब्बल चौतीस हजाराचा दंड वसूल केला. यामुळे बसस्थानक परिसरातील रिक्षा थांब्यावर चालकांच्या मनमानीला लगाम लागला असून वाहतुकीला शिस्त लागताना पाहायला मिळत आहे. दरम्यान या अगोदर वाहतूक पोलिसांनी फॅन्सी नंबर प्लेट असणाऱ्या टू व्हीलर, फोर व्हीलरवर कारवाई केली आहे. ही कारवाई यापुढेही अशीच सुरू राहील, असे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांनी सांगितले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.